मी आज पंढरपूरचा शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, पंढरपूर काँग्रेस कमिटी, तसेच माझ्या सर्व सेलच्या शहराध्यक्ष व सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांसहित माननीय अनिलदादा सावंत यांना पाठिंबा देत आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे आजपर्यंत जे आपलं राजकारण चालत आलं आहे ते नुसतं पाणी, मंगळवेढाचा पाणी प्रश्न आणि पंढरपुरातले रस्त्यांचे विषय, या व्यतिरिक्त या आत्तापर्यंतच्या सर्व राजकीय लोकांनी हे फक्त विषय मांडून त्याचं भांडवल करत आजपर्यंत राजकारण केलं. पण याच्या पलीकडेही काहीतरी दुनिया आहे, याच्याही पलीकडे काहीतरी जग आहे, बाकीचे लोक आहेत, यांचा विचार कोणीच केला नाही. तो विचार मला अनिलदादांच्या दिसला. शैक्षणिकदृष्ट्या संपूर्ण उभा करण्याचे त्यांचे विचार असू द्यात किंवा वैद्यकीय क्षेत्रातील त्यांचे काही त्यांच्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पना वगैरे ह्या सगळ्यांचा मी अनिलदादांची माझी काही जास्त ओळख नाही आहे, संबंध पण नाही आहे, पण मी त्यांच्या भाषणातून बोलण्यातून ऐकलं आणि आम्ही जी शांत राहायची जी भूमिका घेतली होती ती भूमिका बदलून आम्ही अनिलदादांना महाविकास आघाडीचे उमेदवार असल्यामुळेच पाठिंबा देत आहोत.
एक घेऊ का प्रश्न? भगीरथ भालके हे सुद्धा आता काँग्रेसचे निवडणूक लढत आहेत. खरगे यांना निवडणूक, खरगे यांनी स्वतः खरगे साहेबांनी त्यांना एबी फॉर्म दिलेला आहे त्यांना. ते देखील असताना त्यांना का, म्हणजे तुम्ही का इकडे पाठिंबा देताय?
वैयक्तिक भगीरथ भालके हा विषय आमच्यासाठी नाही. आमचा पक्षाचा उमेदवार मिळाला म्हणून मी पहिल्यांदा उत्स्फूर्तपणे मी स्वतः जाऊन बाईट दिली होती. पण विषय कसा आहे, त्या काँग्रेसच्या उमेदवारांनी सुद्धा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा विचार करायला पाहिजे. ज्या काळात खासदार केला आम्ही ताईंच्या, आणि अजूनही आम्ही काय काँग्रेस सोडलेलं नाही किंवा काँग्रेस सोडणारही नाही. आमच्या रक्तात काँग्रेस आहे. आम्ही मित्रपक्ष महाविकास आघाडी म्हणून पाठिंबा देतो.
काँग्रेसने पक्षांतर्गत कारवाई केली तर
पक्षांतर्गत कारवाई केली तर आम्ही काँग्रेस कार्यकर्ते पद आमचं कोण काढून घेणार आहे का? आम्ही काँग्रेसच कार्यकर्ते राहणार आहे ना आयुष्यभर. आणि ज्या काळात 10 वर्षात 15 वर्षात एक नेता नव्हता, कुणाला आमचा रुपयाचा आधार नव्हता, कसली मदत होत नव्हती, पोलीस स्टेशन हे ते कोण नव्हतं, त्या काळात आम्ही काँग्रेसमध्ये दिवस काढलेत. आणि आता खासदार झाल्यावर जर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागत असेल, काँग्रेसचा खासदार असताना हा निर्णय घ्यावा लागत असेल तर हे आमच्यासाठी किती दुःखदायी आहे याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा.
इकडे
खासदारांकडून
भगीरथ भालके यांना काँग्रेसच्या उमेदवारीची चर्चा सुरू होती. तुम्ही म्हणताय की आम्हाला पंढरपूरची जाण असलेला, माहिती असलेला नेतृत्व पाहिजे होतं. मग तुम्ही वरिष्ठांकडे कुणाच्या नावाने शिफारस पत्र काय दिलं होतं की आम्हाला भगीरथ नको हा माणूस?
मी माझ्या पद्धतीने माझ्या वरिष्ठांना वेळोवेळी कळवलं होतं की हा माणूस ज्याने काँग्रेसला, आम्हाला सगळ्या काँग्रेसच्या लोकांना लोकसभेच्या वेळेस जे काही अनुभव आले त्याच्यावर आम्ही ठरवलं होतं की आम्हाला हा माणूस नको उमेदवार म्हणून, आणि ते मी कळवलं होतं.
आपण शिंदेना किंवा पोलीस शिंदेना
मी वरिष्ठांबद्दल काही बोलणार नाही, ते आमचे नेते आहेत. वरिष्ठांचा विषय त्यांच्या त्यांच्या विचारांनी त्यांना जे योग्य वाटतं ते त्यांनी केलं. आम्हाला जे काँग्रेससाठी योग्य वाटतं ते आम्ही करतो.
तुमची चर्चा झाली होती.
तुमची नाराजी आहे काँग्रेस.
काँग्रेसला भरभरून मतं दिली जनतेनं. 45,000 इतकं मताधिक्य काँग्रेसला दिलं. पंढरपूर शहरानेही काँग्रेसला लीड दिलं. त्या पाठीमागं केवळ प्रणिती शिंदे खासदार व्हाव्यात एवढीच भावना नव्हती, तर काहीतरी बदल पाहिजे होता लोकांना, ही भावना होती. त्यामुळे लोकांनी भरभरून मताधिक्य दिलं. आता काँग्रेसचा उमेदवार विधानसभेला मैदानात असताना तुम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला विरोध करताय, जनतेला काय सांगणार आहे ज्यांनी मतं दिली काँग्रेसला?
आम्ही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराचाच प्रचार करतोय. आम्ही काय भाजपचा प्रचार करायला गेलो नाही.
तुम्ही कट्टर काँग्रेसवाले आहेत, मग तुम्ही काँग्रेस अडचणीत असताना कसं काय तुम्ही विरोध करायला लागला?
महायुतीचे महाविकास आघाडीचे
कसं आहे माहिती आहे का, ताई आमच्या नेते आहेत.
अहो, नेते तुमच्या त्यांनी सांगतात.
त्यांच्याकडून तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही का?
राष्ट्रीय अध्यक्षांनी एबी फॉर्म इथे दिलेला आहे. राष्ट्रीय अध्यक्षांनी.
मग राष्ट्रवादीचा पण एबी फॉर्म आहेच ना.
राष्ट्रीय अध्यक्षांनी काँग्रेसचा
तुमचा काँग्रेस पक्ष आहे ना.
तुमच्या काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्याने बोलवून दिली ते त्यांना
हा उमेदवार काँग्रेसने दिलेला उमेदवाराविषयी आमचे मतभेद आहेत.
आणि राहुल गांधीच्या उपस्थितीत दिलेला आहे.
आम्हाला तो मान्य नसल्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला ना.
वरिष्ठांकडे तुम्ही
आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भगीरथ भालके हे महाविकास आघाडीचे नाहीत.
अधिकृत कोण आहे कोण नाही हे वरिष्ठांनी ठरवावं. आम्हाला इथं हे अनिल सावंत हे उमेदवार योग्य वाटले, अनिल दादा सावंत, त्यामुळे आम्ही इथं महाविकास आघाडीला पाठिंबा दिला.
काँग्रेसच्या उमेदवाराला
कॉल रेकॉर्डिंग एक व्हायरल झालाय, त्यामध्ये ते असं सांगतायत की स्टँडिंगचा जो आमचा जो काँग्रेसचा उमेदवार आहे तोच खरा महाविकास आघाडीचा चेहरा आहे म्हणून सांगतायत.
मी नेत्यांच्यावर काही बोलणार नाही, ते नेते आहेत आमचे, त्यांच्याविषयी मी काही बोलणार नाही.
काँग्रेसच्या उमेदवार जाहीर करताना तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का?
आता माघार नाही. पाठिंबा कायम राहणार, शेवटपर्यंत राहणार.
काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेसच्या विरोधात मतदान
काँग्रेसच्या विरोधात कर, आम्ही काँग्रेसच्या विरोधात नाही. तुम्ही तो प्रश्न विचारून सुद्धा गरज नाही. तुम्ही बघितलं आजपर्यंत आम्हाला कोण नसताना आम्ही केलेली काम.
तुम्ही काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहात, काँग्रेसचं काम करताय अनेक वर्षापासून, मग काँग्रेसचा इथला उमेदवार जाहीर करताना तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का?
विश्वासात घेण्यास नेते आम्हाला विश्वासात घेतच असतात, फक्त त्यांचे त्यांचे विचार वेगळे होते आणि आमचे विचार वेगळे.
मग उमेदवाराला विरोध, उमेदवाराला विरोध का काँग्रेसला विरोध?
उमेदवाराविषयी फक्त
मैत्रीपूर्ण लढत म्हणत म्हणत कुठंतरी ही आता वेळ चाललेला आहे. कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये खिंडार पडत चालले असं वाटत नाही.
याचा विचार नेत्यांनी करायचा. आम्ही लोकल लेवलची आम्ही कार्यकर्ते माणसं आहे साधे, याचा विचार आम्ही करू शकत नाही.
तुम्ही एकीकडे म्हणताय काँग्रेस सोडलं नाही, एकीकडे दुसरीकडे म्हणताय वरिष्ठांशी आम्ही चर्चा पण केली नाही.
याचा विचार नेत्यांनी करायला पाहिजे.
नेमकं याच्या मागचं काय आहे? गणित काय नेमकं?
आम्हाला उमेदवार मान्य नसल्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला.
मग उमेदवार मान्य नाही अशी चर्चा अगोदर झाली होती का?
तुमचा विरोध तुमचा उमेदवाराला विरोध आहे की काँग्रेसला?
समोर कधी सांगितलं होतं का
एक मिनिट, एक मिनिट.
हा पक्षांतर्गत विषय आहे, मीडियासमोर सांगायचा विषयच नाही.
तुम्ही आज पक्षात प्रवेश करत असताना म्हणजे पाठिंबा देत असताना आज वरिष्ठ नेत्यांनी म्हणजे तुम्ही आज त्यांच्याशी चर्चा करून किंवा त्यांच्या परस्पर ही भूमिका घेता असं तुम्हाला वाटत नाही?
प्रवेश नाही, आम्ही कसं आहे, आता काही विषय नाविलाजाने करावा लागतात.
तुम्ही तुमची नाराजी पक्षश्रेष्ठींना कळवली होती का?
काय नाईलाज झालाय?
आम्हाला कुठल्याही पुढच्या उमेदवाराच्या विरोधात बोलायचं नाही, कारण त्या उमेदवाराला बोलणं म्हणजे आम्हाला ताईला बोलल्यासारखं होईल. त्यामुळे आम्ही तो विषय घेणार नाही.
तुमची नाराजी
आम्हाला अनिल सावंतांचं कामकाज आवडलं, त्यांचे विचार आवडले, आम्ही त्यांच्याबरोबर आलो. माझ्यावर कुणाचाही दबाव नाही.